गेल्या अनेक वर्षापासून गोरगरीब जनतेचे संजय गांधी, इंदिरा गांधी योजना, श्रावणबाळ पेन्शनचे प्रकरण व राशन कार्डचे प्रकरण धूळ खात तहसील कार्यालयात पडलेले असून गोरगरिबांची न्याय हक्काची पायमल्ली भुसावळ येथील तहसील कार्यालयात होत आहे. तरी हे सर्व प्रकरणे त्वरित मंजूर करून गोरगरिबांना न्याय मिळावा, असे तृणमूल काँग्रेसचे कार्यकर्ते मुन्ना सोनवणे यांनी सांगितले आहे. त्यांची दुसरी महत्वाची मागणी अशी की केंद्र सरकारने गोरगरिबांसाठी छोट्या मोठ्या लघु उद्योगकरिता मुद्रा योजना राबवण्यात आल्या आहे. परंतु भुसावळ येथील राष्ट्रीयकृत बँकेचे अधिकारी गोरगरिबांना कर्ज देण्याकरिता मनमानी करत असून केंद्र शासनाच्या आदेशाची पायमल्ली व टाळाटाळ करत आहे व लाभार्थी हे बँकेत चकरा मारून त्रस्त झालेले आहे, अशी तक्रार त्यांनी तहसील कार्यालयात केली आहे. तसेच आमच्या मागण्या त्वरित मंजूर न झाल्यास लोकशाहीच्या मार्गाने धरणे, मोर्चे, आंदोलन, जेलभरो आंदोलन करण्यात येईल, अशी नोंद शासनाने घ्यावी, असे निवेदनद्वारे तृणमूल काँग्रेसचे कार्यकर्ता मुन्ना सोनवणे यांनी सांगितले.
तृणमूल काँग्रेसची एक मुख्य मागणी आहे, गेल्या अनेक वर्षापासून गोरगरिबांचे संजय गांधी, इंदिरा गांधी, श्रावणबाळ या अंतर्गत लाभार्थ्यां आपल्या न्यायापासून वंचित आहे. त्यांचे मागण्या आमच्या पूर्ण न झाल्यास लोकशाहीच्या मार्गाने आम्ही धरणे, मोर्चे, आंदोलन करणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची मागणी आमची अशी आहे, केंद्र सरकारची जे मुद्रा योजना आहे गोरगरिबांकरता कर्ज प्रकरण, राष्ट्रीयकृत बँकेचे मॅनेजर हे टाळाटाळ करत आहे, गोरगरिबांना हकलून लावत आहे, लोकशाहीचं उल्लंघन करत आहे, गोरगरिबांची पायमल्ली होत आहे. आमच्या लोक गोरगरिबांना जर कधी कर्ज मंजूर न झाल्यास लोकशाहीच्या मार्गाने आम्ही बँकेवर धरणे, मोर्चे, आंदोलन करणार आहे. याची नोंद राष्ट्रीयकृत बँकेच्या मॅनेजरनी घ्यावी.